नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी haydrabad gazette लागू करण्याची तयारी एकनाथ shinde सरकारने सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागू होऊ शकते. एकदा आचारसंहिता लागू झाली की मग काही सरकार काय करू शकणार नाही. त्यामुळे त्यापूर्वीच विधानसभेचं अधिवेशन बोलवण्याच्या हालचाली सरकारने सुरू केल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला जबरदस्त फटका बसला, त्याची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होऊ नये म्हणून सरकार अलर्ट मोडवर आहे. त्याचाच एक भाग म्हणून haydrabad gazette, Satara gazette लागू करण्याची जोरदार तयारी सरकारने चालवली आहे. सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू आहे, सध्या धावपळ आहे. haydrabad gazette लागू झालं तर मराठवाड्यातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. मोठी बातमी आहे. haydrabad gazette लागू झालं तर जरांगे आणि मराठा समाज गुलाल उधळायला मोकळा. हे सर्व जरांगे आणि त्यांच्या लढ्याचं यश आहे. वर्षभर लढा चालला, म्हणून समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. त्यातून त्यांनी कुणबी नोंदीचा निर्णय पदरात पाडून घेतला. एकदा सरकार दरबारी त्यांची कुणबी म्हणून नोंद झाली की ते जिंकले. पण जरांगे अतिशय नम्रपणे म्हणाले, हे मराठा समाजाचं यश आहे. मागच्या 3 महिन्यापासून हालचाली सुरू होत्या. मंत्री शंभूराज देसाई यांनी मेहनत घेतली, पण आम्ही एवढ्यावर थांबणार नाही असा इशाराही जरांगे पाटलांनी देऊन टाकला. एवढ्यावर जरांगे समाधानी होणार नाहीत. जरांगे म्हणाले, आम्ही एवढ्यावर समाधानी थांबणार नाही, सगळे सोयऱ्याचीही अंमलबजावणी झाली पाहिजे. सगळे सोयरे त्याची अंमलबजावणी ते मागतायत.
त्यांचं म्हणणं आहे की सगळे सोयरेची अधिसूचना 8 महिन्यापूर्वीच निघाली आहे. अधिसूचना निघाली पण अंमलबजावणी अजून नाही आहे. त्यामुळे सगळे सोयऱ्याची आम्हाला अंमलबजावणी पाहिजे. जरांगेंनी मुख्यमंत्र्यांना अभिनंदन करायचं तर ठीक आहे, पण इशारा दिलाय की आमच्यासोबत चाल खेळू नका, चाल खेळू नका आमच्याशी. मुख्यमंत्र्यांनी दगाफटका केला तर ते समाजाच्या मनातून उतरतील, असा इशाराही जरांगे पाटलांनी देऊन ठेवला आहे. आता अधिवेशन आहे, अधिवेशनात जो जो आमदार बोलणार नाही त्याला आम्ही पाहून घेऊ, त्याला पडायचं असा दमही जरांगे पाटलांनी दिला आहे. एकूणच मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात आलेली दिसते आहे. तरी जरांगे आंदोलन मोकळं सोडायला तयार नाहीत. येत्या 17 तारखेपासून म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, त्या तारखेपासून जरांगे पाटील उपोषणाला बसतायत. आमरण उपोषण आहे ते. पण आता हे जी माहिती येते आहे की सरकारने आता haydrabad gazette लागू करायचं ठरवलं आहे वगैरे, याची ओबीसी समाजाकडून काय रिॲक्शन येते तेही पाहावं लागेल. कारण कालच ओबीसी नेते हाके यांनी जाहीर केलं होतं की जरांगे जिथे उपोषणाला बसतील तिथेच आम्हीही उपोषणाला बसू, त्याच जागी. त्यामुळे हे दोन्ही बाजू आपापल्या जागी भक्कम आहेत. मुख्यमंत्र्यांची कसोटी आहे. मुख्यमंत्री आता काय पॉझिटिव्ह निर्णय घेतात त्याकडे महाराष्ट्राचं आणि मराठा समाजाचं लक्ष आहे. पण जरांगेंनी लढाई जिंकली आहे. पुढं तर आता मुख्यमंत्र्याच्या हाती गेम आहे. मुख्यमंत्री काय करतात त्याकडे महाराष्ट्राचं लक्ष राहील.